मी रमेश शामराव पोखरणीकर, दोनशे चौदा पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघामधून मी अपक्ष म्हणून उमेदवारी लढवत आहे. उमेदवार आणि निवड उमेदवार असून निवडणूक लढवत आहे.
कॅन्टोन्मेंट विधानसभेमध्ये अनेक प्रश्न आहेत. त्याचा पाण्याचा प्रश्न आहे, झोपडपट्टी पुनर्वसनाचा प्रश्न आहे, वाहतुकीचा प्रश्न आहे, गुन्हेगारी खूप या ठिकाणी वाढलेली आहे, महिलांवर खूप अत्याचार अन्याय होतात आणि सरकार लाडकी बहीणच्या नावाखाली आदिवासीचा एस सी समाजाचा जो निधी वळवला गेला आहे, त्यामुळे आदिवासी समाजाचा जो विकास खुंटलेला आहे, त्यासाठी तुम्ही काय काय भूमिका घेताय?
या सर्वांचं या सर्व प्रश्नांचं मूळ जे आहे ते धोरणामध्ये आहे. उदाहरणार्थ गुन्हेगारी जी आलेली आहे ती गुन्हेगारी संपुष्टात येऊ शकत नाही, कारण जी सिस्टीम जी आहे त्याचं मूळ जे सिस्टीम जे आहे, जे मूळ कशात लपलेलं आहे तर आपल्या इलेक्शन पद्धतीमध्ये. इलेक्शन पद्धती, इलेक्शन जिंकण्यासाठी उमेदवार जे आहेत ते कुठल्याही स्तराला पोहोचून आपली शीट कशी जिंकेल याच्यासाठी गुन्हेगारांना संरक्षण ते देत आहेत. म्हणजे कुंपण शेत खात असेल तर त्याला कोण प्रतिबंध घालायचं? तर हे कुंपण हे ही व्यवस्था जर बदलायची असेल तर आपल्याला इलेक्शन पद्धतीत बदल केला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय, तर असं आहे, एकोणीसशे मला वाटतं सत्याहत्तर मध्ये आमचे बापूसाहेब कांबळे हे ज्यावेळी खासदार होते त्यावेळी त्यांनी इलेक्शन पद्धतीत बदल करा आणि कशा प्रकारे बदल करायचा याबाबत बिल मांडलं होतं. पण एकच खासदार असल्यामुळं तिथं बहुसंख्य खासदारांच्या विरोधातलं ते बिल होतं. तर जे बिल राष्ट्रीय हिताचे होतं, परंतु त्यांच्या सभागृहामधल्या खासदारांच्या विरोधातलं असल्यामुळं ते बिल पास झालं नाही, त्यामुळं ही अधोगती चाललेली आहे. आणि जर भारताला जर महासत्ता बनवायची जर असेल तर आपल्याला इलेक्शन पद्धतीमध्ये बदल केला पाहिजे, तरच आपण त्या दृष्टिकोनातून वाटचाल करू शकतो. कारण या इलेक्शन पद्धतीमध्ये सगळं बाजारीकरण झालेलं आहे, एक व्यावसायीकरण झालेलं आहे. जे भांडवलदार लोक आहेत, पैसेवाले लोक आहेत, असेच लोक निवडून येणार आहेत. तर आपल्याला देशाचा विकास करायचा असेल आणि देशाला पुढे जर न्यायचं असेल तर देशामधले जे विद्वान लोक आहेत आणि जे त्या त्या क्षेत्रामधले तज्ञ लोक आहेत यांना काम करण्याची संधीच नाही. बाबासाहेबांनी देखील म्हणलेलं आहे की the politics is the game of scoundrels.
म्हणजे ही गुंडगिरीचा खेळ चालू आहे आणि त्याच्यात वाढत होत चाललेली आहे. तर ही ही व्यवस्था जी आहे ही बदलल्याशिवाय भारताचं पुढं भवितव्य काही नाही. आता जर तुम्ही पाहिलं असेल आताच्या विधानसभेमध्ये जर तुम्ही इतर पक्षाचे झाले तर एकमेकांवर आरोप प्रत्यारोप हेच चाललंय. महाराष्ट्राच्या विकासाचं काय, महाराष्ट्राचे काही प्रश्न आहेत त्याचे कुणीच काही बोलत नाही. यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, त्यांनी असं केलं, त्यांनी असं केलं, मारेंगे काटोगे बटोगे हेच असलंच काहीतरी चालू आहे. तर सर्वांगीण सर्वसामान्य जनतेचा विकास कसा होईल या दृष्टिकोनातून कुठेही हालचाल केलेली कुठलेही दिसत नाहीये. हे सगळं राजकीय पक्ष आहेत, ते फक्त सत्तेवर आम्ही कसे राहू याच्यासाठी वाटचाल चालू आहे त्यांची. तर ही सिस्टीम बदलली पाहिजे.
बाबासाहेबांनी बहुजन समाजाला मोफत शिक्षण मिळावं असं घटनेमध्ये तरतूद केली, परंतु हे राज्य सरकार घटना बाजूला ठेवून बहात्तर हजार शाळा यांचं खाजगीकरण करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. तर त्यावर तुमची भूमिका काय असणार आहे?
त्या विरोधातले जे आपले लोक जे आहेत तिथं आवाज उठव जे जातात, आता या मागासवर्गीय कोट्यामधून जे जे आमदार खासदार त्या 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 सभागृहामध्ये पोहोचतात, ते सभागृहामध्ये जाऊन ते त्यांच्याच पक्षाची भूमिका घेतात. आपल्या पक्ष आपल्या मागासवर्गीयांचा बहुजनांचा विषय जो आहे त्या विषयाची कोणी भूमिका मांडतच नाहीये. तर त्या विचाराचा जर प्रामाणिक लोक गेली आणि प्रामाणिक लोकांना तर निवडणुकीत मतदान होतच नाहीये. तर तुमच्या विचाराचा लोकांना जर तुम्ही पाठवतच नाहीये तर तुमचे प्रश्न सोडवणार कसे? तुम्ही प्रत्येकाला जर पैसे घेऊन जर काम करणार असाल तर प्रामाणिक माणूस आणणार कुठून? दोन नंबरचेच माणसं पैसे वाटू शकतात, एक नंबरचा प्रामाणिक माणूस पैसे निवडणूक जिंकूच शकत नाही. आणि तुमच्या तुमचे प्रश्न सोडवणारा प्रामाणिक असणारा व्यक्ती तुम्ही काय निवडून पाठवून देत नाही, त्यामुळे अशक्य गोष्ट आहे. यासाठीच मी म्हणालोय की इलेक्शन पद्धतीत बदल केला पाहिजे, जेणेकरून लोकशाहीमधून जी राजेशाही चालू आहे, घराणेशाही चालू आहे ती संपुष्टात येईल आणि विद्वान आणि तज्ञ लोकांना त्या त्या सभागृहामध्ये जाण्याची संधी मिळेल.
निवडणुकीपूर्व म्हणतात आम्ही तुम्हाला सरकारी नोकऱ्या देऊ, मात्र निवडून आल्यानंतर टोटल ते खाजगीकरण चाललेलं आहे, सरकारी जागा भरल्या जात नाहीत. त्याविषयी तुम्ही काय आवाज उचलणार?
हे असंच होत राहणार, कारण एकंदरीत आंबेडकरी चळवळ जी आहे ती जी बाबासाहेबांच्या काळात होती, त्याच्यानंतर काही बापूसाहेब ज्यावेळी होते त्यावेळी काल कालांतराने होते, पण त्यानंतर आता फुले शाहू आंबेडकर नावाच्या खाली सगळ्याच पक्षामध्ये जाऊन तेच लोक सगळीकडे जाऊन बसतायत. म्हणजे कुठल्या आपल्या बहुजन समाजाच्या जे कोणी पक्ष असेल त्यांना धोरण काय आहे? आहे का कोणाचं धोरण? काही नाही. नुसतं निवडणुकीपुरतं यायचं, निवडणुकीसाठी उभा राहायचं, बाकी बारामाही धोरण असणारा पक्ष कुठं आहे का सांगा मला, दाखवा एक तरी पक्ष दाखवा की धोरण आहे, की या धोरणासाठी आमचा पक्ष उभा केलेला आहे.
कॅन्टोन्मेंटच्या जनतेसाठी तुमचा वचननामा काय असेल?
कॅन्टोन्मेंटच्या वचननामा तर मी अगोदरच पे केलेला आहे. मी कॅन्टोन्मेंटमध्ये बत्तीस वर्ष सर्व्हिसला होतो. त्यावेळी कॅन्टोन्मेंट मधल्या नागरी भागांची अवस्था जी होती, नागरी भाग म्हणजे कॅम्प, वानोडे बाजार, सोलापूर बाजार यातल्या ज्या कॅन्टोन्मेंटच्या रहिवाशांच्या ज्या काही समस्या होत्या की त्यांना घरं आपली बांधता येत नव्हती, पाण्याची सोय नव्हती त्यांची, तिथं विकास करता येत नव्हता, स्वतःच त्यांना स्वतःच हे नाहीये, टायटल लँडला नाहीये, त्यांचे घर जे आहे ते त्यांच्या नावावर आहे, फक्त स्ट्रक्चर त्यांचं आहे, स्ट्रक्चर आहे, जमिनीचं हे नाहीये. यासाठी आम्ही तो नागरी भाग जो आहे तो महानगरपालिकेमध्ये समाविष्ट व्हावा यासाठी अठ्ठ्याण्णव पासून पंतप्रधान, संरक्षण मंत्री यांच्याशी पत्रव्यवहार करून आम्ही तो प्रश्न मार्गी लावलेला आहे. आणि जर लाल फितीमध्ये तो जो आहे प्रस्ताव अडकू नये म्हणून त्याच्यासाठी आम्ही जनहित मुंबई हायकोर्टामध्ये जनहित याचिका देखील टाकून ठेवलेली आहे.